नमस्कार मित्रांनो, माझं नाव महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार असो कुर्लेचो रस्सो. तर जाऊया आतमध्ये, आईची तयारी बघूया कशी झाली आहे. त्याआधी कुर्ले बिर्ले डेंगे, कुर्ल्यांचे डेंगे बिंगे मोडून घेऊया भावाकडनं. तर जाऊया आतमध्ये, चला तर मग. बारके कुर्ले भेटले असत बरी होत तोड.
मादी आहे.
म्हणजे मादी आकश लागतो.
तिचा पट मोठा असता या.
हां, चल. चला आम्ही कुर्ले मोडून घेता तोपर्यंत. चला तर मग आहे आमची कुर्ले साफ करूचे कसे दाखवता ते बघा. काय केलं पहिल्यांदा?
या असा काढलंय कासा टोप त्याचो. नंतर हे असे दोन पेंदे असतात ते काढलं की असे ह्याच्यात ठेवलं,
बाजूक ठेवतो कुर्ल्यांच्या.
बाजूक ठेवलं की ह्याच्यात ह्या माला असता एका असा असता, आता असं काढून घेतला.
हा दाखव. मला असं काय पिवळा असतं ना,
पिवळा असता पण ह्या कसा काळा असा तर समजत नाही, त्याचा चव असता म्हणून तो घेवता.
ते चव असतं ना.
त्या kurlya चा रस्सा काळा झाला की त्याच्यात नंतर घालूचा असतं का वरती. हे ह्या काळा असतं तर काढून टाकायचं,
खायचा काळा.
या हे काढून टाकायचं.
हा,
नंतर हे दोन तुकडे करायचे, घ्यायचं.
दोन तुकडे करायचे त्याचे.
त्याच्यात मला आता कमी असं जरा कुर्ल्यात
चढणीचे जात ना त्याच्यामुळे ते.
चढणीचे होते आता, त्याच्यामुळे मला कमी असतं.
हा.
अजून
आहे साफ करून घेऊन दे तोपर्यंत पण घरात जाऊया, घरात दुसरी तयारी करूया.
हे बारीक सारीक डेंगे असतात ना ते वाटून घ्यायचे आणि ते मग गाळणीने किंवा पातळ कापड्याने गाळून घ्यायचं ते, आणि ते मग कड आल्यावर रशात ओतायचं, नाहीतर रस्सा फुटतो आधीच घातला.
आहे सगळी आता कुर्ल्यांची तयारी करता, बाकी साराची बाकी तयारी कुर्ले विरले साफ करून झालेले आहेत. बाकी आता वाटा बिटाप लावून घेता. वाटा बिटाप लावून झाला, आता बघतोय आहे झाला वाटाप लावून. हा चला आता तिकडेच जाऊया डायरेक्ट आणि बघूया काय काय. आता टोप ठेवता.
एवढासाच भेटला.
एवढा तीन
सारवाय चल बस चल. तीन टाक चल आता. आता आतमध्ये टाकल्या ना कांदो, वरतेच घे काढून काय लागत. आता काय मसालो
मसाला.
हे घरचं बनवलं ना गे.
होय होय, घरचा मसाला.
आता साप ढवळून घेता. हे आलं लसूण पेस्ट इकडे तयार करून ठेवतो आम्ही इकडे. ती जराशी टाकल्या. हे बघा कोरल्यांचा त्याच्यात आता मिक्स करून घेतली. मला फक्त इकडे ठेवलेला जरासाच भेटला. आता काय पाणी जरासा
पाणी जरासं म्हणजे लागत तितक्या पाणी,
लागत तितक्या. हा
एवढा पाणी ह्याचं उकाळो काढून शिजून घ्यायचं.
उकळ काढूचो. हा
हे सगळा झाला की वाटाप टाकायचा आणि नंतर हे रसा ह्या टाकायचा
काय त्या डेंग्यांचा ना, डेंग्यांचा म्हणजे बारके डेंगे ते पाटचे त्या वाट ह्या करून एका लावले मिक्सरला लावलेला ना.
डेंग्यांचा. हां, ता काढलेला.
ह्या बघा त्याचं ह्या त्यानंतर उकळ होईल ते ह्याच्यात ओतूचा.
तर नंतर टाकायचं.
उकळ येऊ जरा शिजन ना, तोपर्यंत जाऊया आपण.
लाल होईपर्यंत शिजा. हे आता
आता उकळ इलेलो हा. आता ह्याच्यात
हे लाल झाले की ह्याच्यात ते वाटाप टाकून घ्यायचं.
वाटाप टाकतो, टाक. इकडे आहे ढवळून घेता. हे बघा वाटप टाकलेला असा झाला.
जरा
आता कोकम घेतलं या ना,
जरासं कोकम टाकायचं. आमटान बाहेर तुटता नाही.
मस्तपैकी कडीलेलो आहे.
मग आता कढील्यावर हे होतं.
या वतलं वत.
मी म्हणते काय
आता काय?
आता कोथिंबीर आणि ते एव्हरेस्ट मसाला.
टाक. ह्या टाकूचा ना अजून?
मला टाकायचा.
अजून टाक सगळा. पाणी टाक त्याच्यात. टवळ.
झालं, आता कड येऊ देता नाही जास्ती.
जरासो कड इलो काय उतरायचा. कडक दिला तर अजून काय होता मग एका?
फुटतला, फुटतला.
फुटतला.
जाय बय होतला.
अशा प्रकारे आमचो कोरलेचो रस्सो झालेलो हा. आता कोथिंबीर टाकतो, टाक वरना.
झाला.
झाला ना?
काढू गॅस?
काढ. झाला ना?
झाला.
कुर्ल्याचा रस्सा झालेलो हा. आता बघताय कसो झालो तो. आणि माका ह्याच्यात बशेत घेऊन दिलेलो. बघताय आता कसं झाला. आता मीठ बीठ लागला काय ह्याचा. गरम हा, त्याच्यामुळे फुकून खाऊचं लागतलं. भारीच झालो हा. आई आमची एक नंबर बनवता. तुमका जर व्हिडिओ आवडले असत तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.